शिरावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह सावदा शहरात नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपा शिवसेना युतीची अधिकृत घोषणा आज दिनांक एकोणास रोजी येथील श्रीनंद कुमार पाटील यांच्या घरी घेतलेल्या भाजपा सेनेच्या संयुक्त पत्रकार परिषदेत करण्यात आली यावेळी भाजपाचे जळगाव जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रमुख श्री नंदूभाऊ महाजन तसेच शिवसेनेतर्फे श्री छोटूभाऊ पाटील यांनी ही अधिकृत घोषणा केली यावेळी बोलताना नंदुभाऊ महाजन यांनी इथे मायावतीसाठी प्रयत्न केले पण समोरून योग्य प्रतिसाद मिळा न मिळाल्याने शेवटी भाजपा सेना युती ही आता करण्यात आली असून यावेळी त्यांनी भाजपा सेना युती सावद्यात निर्वाद बहुमत मिळेल व आमचा अध्यक्ष होईल असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले बघायचा उत्तांत फक्त लाईवत्तावर अरे या ठिकाणी आपले स्थानिक आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील असतील अमोलदादा जावडे यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती म्हणून या नगरपालिकेला सामोरं जात आहोत सर्वांना कल्पना आहे आपण काल त्या ठिकाणी छाननीच्या जा ठिकाणी होतात छाननीच्या जा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार आणि रंजनाताईच्या रूपाने एक उमेदवार आणि शिवसेनेच्या पसनुकताईच्या तपसुमताईच्या रूपाने एक उमेदवार या ठिकाणी बिनविरोध झालेले आहे मी त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर सर्व सावदावासियांना या ठिकाणी सांगू इच्छितो या सावदाच्या विकासासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आलेली आहे आपण जर बघितलं तर या देशात आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातील युतीचं सरकार या ठिकाणी आहे किंवा आयुतीचं सरकार या ठिकाणी आहे आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा आपले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व राज्यभर अनेक विकासाची कामं होत आहेत सुदैवानं मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहे आणि उपमुख्यमंत्री जे आहे एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे विकास खाता आहे त्यामुळे मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की खरोखर जर विकास या ठिकाणी सावदा शहराचा करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या उमेदवारांना या ठिकाणी विजयी करण्याची विनंती मी या ठिकाणी करतो आहे अनेक कामं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या शिवसेना युतीच्या माध्यमातून या शहरात झालेली आहे परंतु राहिलेला विकास या ठिकाणी आम्हाला करायचा आहे या ठिकाणी तेरा जागा आपण भारतीय जनता पक्ष म्हणून घेतलेला आहे आणि सात जागा शिवसेनेला दिलेल्या आहेत नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार रेणुकाताई पाटील या उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण नगराध्यक्षपदाच्या दिलेले आहे या माध्यमातून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व सारदा शहरवासियांना या ठिकाणी विनंती करतो की सर्व उमेदवार आम्ही अतिशय स्वच्छ प्रतिमेचे या ठिकाणी दिलेले आहे आणि अतिशय सक्षम असे उमेदवार आपल्या परिसराचा विकास करतील असे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे म्हणून माझी सर्व या ठिकाणी सारदा नगरपरिषद क्षेत्रातील सर्व मतदारांना विनंती असेल ते आमचे नेते ने आदरणीय गिरीश भाऊ महाजन असतील रंजाताई खडसे असतील रणजी भाऊ सावकारे आपले स्थानिक आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि आपल्या शेजारचे आमदार अमोलदादा जावडे यांच्या माध्यमातून या सावट्या शहराचा विकासाचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत शिवसेनेकडून शिवसेनेकडून कोण बोलतोय को आज या सावता नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही माननीय श्री भाऊ महाजन आमचे नेते आदरणीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून एक सक्षम पॅनल इथे दिलेलं आहे आणि सावधा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सर्व जनतेस आमचं असं आव्हान आहे की आज राज्यात देशात युतीच्या माध्यमातून जे विकासाचा रथ रा, रथाची जे घोडझोड चालू आहे ते आपल्या सावदा शहराच्या गल्ली बोळापर्यंत आपल्याला पोचवायचे असेल तर आमच्या पॅनलला भरभरून मत देऊन आपण विजयी करावं अशी सावदा शहरवासियांना आमच्यातर्फे नम्र विनंती आहे प्रभात क्रमांक सातमध्ये शिवसेनेचाही फॉर्म आहे आणि भाजपचाही फॉर्म आहे तर यांची काही मैत्रीपूर्ण लढत वगैरे होईल का भविष्यात प्रभाग क्रमांक सातमध्ये आणि दोनमध्ये शिवसेनेचाही फॉर्म आहे आणि भारतीय जनता पक्षाचाही फॉर्म आहे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ असतील चंदूभाऊ असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सकारात्मक तडजोड करून या ठिकाणी त्याच्यावर निर्णय घेणार आहोत सरकार आहे पण इथे माहिती होऊ नाही याबद्दल आपण काही सांगू शकता आपण जर बघितलं तर मी तुमच्याच माध्यमातून काल परवा ऐकलं की आमच्याकडे कुठलाच युतीचा पर्याय महायुतीचा पर्याय आला नाही किंवा आम्हाला विचारलं नाही असं समोरच्या व्यक्तींकडून सांगण्यात येत होतं परंतु ही साफ चुकीची गोष्ट आहे माझ्याकडे जेव्हा नगरपालिकेची जबाबदारी आली तेव्हाच मी महायुती म्हणून त्यांना निरोप दिलेला होता आणि त्यांना चर्चा करावी यासाठी आमंत्रित केलं होतं परंतु आठ दहा दिवस गेल्यानंतरही काही निरोप आला नाही नंतर त्यांच्याकडूनच ना आम्हाला त्या ठिकाणी निरोप आला की महायुती म्हणून बसायचं आहे आणि दोन तीन वेळा सकारात्मक चर्चा झाली परंतु आपल्या सर्वांना कल्पना आहे की प्रत्येक वेळेची जी परिस्थिती असते तीच त्या ठिकाणी राहिली चर्चा करायची वरच्या नेत्यांसोबत बोलायचंही आणि नंतर आपला शब्द फिरवायचा त्यामध्ये जागा मागत असताना माझ्या परिवारातच कशा जागा मिळतील यासाठी प्रयत्न होते शक्य त्या ठिकाणी आम्ही त्यांना जागा देण्याचा प्रयत्न केला उमेदवार परिवारातले त्या ठिकाणी समाविष्ट होऊ शकणार नाही अशी परिस्थिती बघितल्यावर कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला असेल इथे किती जागा मिळतील तर तुमचा काही अभ्यास अंदाज त्याची जर परिस्थिती आपणही बघितली तर तुम्ही सौदा शहरातच वावर दाख आणि पत्रकारांना आमच्यापेक्षा जास्त सगळी माहिती असते असा मला या ठिकाणी विश्वास आहे आपण आजची परिस्थिती बघितली तर सर्वच्या सर्व जागा आणि नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचाच येणार आहे आजची जर परिस्थिती आपण बघितली तर दोन नगरसेवक तर आमच्या आजच त्या ठिकाणी बिनविरोध झालेले आहे अजून दोन तीन दिवस या ठिकाणी घ्यायचे आहे काय घडामोडी घडतात ते तुम्ही बघा अजून काही नगरसेवक बिनव जायची काही शक्यता आपल्याकडे प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत झाले तर बरं आहे नाही तर आम्ही तर समोर जायला तयार आहोत आपल्या सर्वांना कल्पना आहे सर्व आहे सर्वांना माझा नमस्कार इथे जमलेले सगळे मोठे जे हस्ती आहेत त्यांनाही मी नमस्कार करते आपला सावदा हा एक असा भाग आहे तिथे मी बघितलं की रस्ते पाणी आणि सगळ्यात जास्त तर मला असं वाटतं की शिक्षणावर वा जास्त आपण भर द्यावा कारण शिक्षणाने शिक्षण हे असं हत्यार आहे की शिक्षणाने हा माणूस घडत असतो आणि माझ्यासोबत सोबत आपण हा नगरसेवक सर्व माझ्यासोबत मिळून हे काम चांगल्या प्रतीने पार पाडतील अशी मला हमी आहे शिक्षण काय झालं माझं शिक्षण एम ए बी एड झालेलं आहे आपलं नाव पूर्ण माझं नाव रेणुका राजेंद्र पाटील मी चढगाव